आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चावे ना मला. अरे बाळा, माझं एक काम करशील?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंडी तेवढ्या नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चकलता येईल.
दे मला पेंडी बांधून आणि हे रिकामं पोतं सुद्धा दे गुट्टीसाठी. आत्ता कापून घेऊन येतो. नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. पाणी भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेल का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? तिकडे बैल काका दिसतात, त्यांनाच विचारावं बरं. बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचं आहे, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, पण मला भीती वाटते.
अरे, काळजी करू नको. गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर.
खारुताई, पाणी जास्त नाहीये असे बैलकाका म्हणाले. मला आरामात जाता येईल असे म्हणाले.
मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर.
काय करावे, काय करावे?
का रे, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही. मी नदीपासूनच परत फिरलो. नदीला खूप पाणी आलंय.
अरे, असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून. त्याच्या पोटा इतकं सुद्धा पाणी नव्हतं असं तो बोलत होता.
अगं, मला बळीकाका म्हणाले पाणी कमी आहे, पण खारुताईने मला सांगितलं का तिची मैत्रीण वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
आहा, अरे नीट विचार कर. अरे, बळी काका किती उंच आहेत आणि खारुताई किती छोटी. मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण तू खारुताईपेक्षा मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण?
खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. खरंच की, पाणी इतकं खोल नाही, माझ्या गुडघाच्या थोडं वर आहे. मला सहज जाता येईल. कडबा कुट्टीवर जाऊया, कडबा घेऊन येऊया. कडबा कुट्टीवर जाऊया, कडबा घेऊन येऊया.